श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या रविवारी 26 मेला संकष्टी चतुर्थी आहे आणि प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी 108 मुगाच्या दाण्यांचा उपाय कसा करावा, अतिशय प्रभावी आणि अचूक असा उपाय आहे. तुम्ही प्रत्येक संकष्टीला तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता, ज्यामुळे आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत असते, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तर हा उपाय कसा करायचा याचीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला एक मूल असेल तर एका मुलासाठी करू शकता, 2 मुले असतील, 3 मुले असतील तर प्रत्येक मुलासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आईनेच हा उपाय करावा, कारण संकष्टी चतुर्थी ही एक अशी तिथी आहे की या दिवशी बऱ्याच महिला ज्या आहेत तर त्या आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पांची पूजा, उपासना, व्रत, त्याप्रमाणेच काही उपाय तोडगे तर हे करत असतात. आणि गणपती बाप्पा जे आहेत तर ते विद्येची देवता आहेत, त्यामुळे आपल्या मुलांची स्मरणशक्ती सुधारण्यासाठी, मुलांना हवे तसे मार्क्स मिळण्यासाठी, अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी या उपायांचा आपल्याला फायदाच होतो. आता बघा, हा उपाय जो आहे तर तो तुम्ही अगदी झोपण्या अगोदर जरी केला तरीसुद्धा चालेल. दिवसभरामध्ये कधीही करा, संध्याकाळी करा किंवा रात्री झोपण्यापूर्वी सुद्धा करू शकता. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे हिरव्या रंगाचे कापड. कापड कॉटनचे आणि नवीनच घ्यायचे आहे, कारण आपण कोणत्याही उपायासाठी कॉटनचे जेव्हा कापड वापरतो तेव्हा त्यामध्ये जास्त सकारात्मक लहरी असतात. यानंतर तुम्हाला घ्यायचे आहे ते म्हणजे हिरवे अख्खे मूग. अख्खे मूगच घ्यायचे आहेत, मुगाची डाळ घ्यायची नाही. तसेच मूग जे आहेत तर ते तुटके फुटके नसावेत, तर आपल्याला अखंड असे अख्खे मूग घ्यायचे आहेत. आपल्या मुलांवरची संकटे दूर व्हावीत, नजरदोष दूर व्हावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमची मुले खूप किरकिर करत आहेत, म्हणजे लहान मुले आहेत आणि हट्टीपणा करतात, किरकिर करतात, तुमचे ऐकत नाहीत, यासाठी सुद्धा हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता जेवढी मुले आहेत तर तेवढे तुम्हाला हिरव्या रंगाचे कपड्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे एक असेल तर एकच तुकडा घ्या, 2 मुले असतील तर 2 कापडाचे तुकडे घ्यायचे आहेत, 3 मुले असतील तर 3 कपड्याचे तुकडे घ्यायचे आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे, तर त्याप्रमाणेच आपल्याला प्रत्येक मुलासाठी आपल्याला 108 108 तर असे मुगाचे दाणेसुद्धा घ्यायचे आहेत. म्हणजे 2 मुले असतील तर तुम्हाला 2 तुम्ही वाट्या घ्या आणि त्या दोन्ही वाट्यांमध्ये 108 108 असे सेपरेट अख्खे मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. आणि जर एकच मूल असेल तर फक्त 108 आपल्याला मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. तुमच्या देवघरासमोर ज्या ठिकाणी गणपती बाप्पा आहेत तेथे बसा. बसताना स्वतःला आसन घ्यायचं आहे. त्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षता फुल अर्पण करायचं आहे आणि दिव्याची सुद्धा पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता आणि फुल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे बघा, तर आपण जे कापड घेतलेलं आहे याची आपल्याला करायची आहे पोटली तयार, म्हणजे एक पुरचुंडी आपल्याला या कापडाची तयार करायची आहे. म्हणजे काय करायचं, हे जे कापड आहे तर हे कापड तुम्हाला 108 मुगाचे दाणे बसतील तर एवढ्या आकाराचे घ्यायचे आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हे कापड बाप्पांसमोर ठेवायचं आहे. एका लहान प्लेटमध्ये आपण जे मूग घेतलेले आहेत किंवा एका वाटीमध्ये आपण जे मूग घेतलेले आहेत तर ते जे मूग आहेत तर ते सुद्धा जवळ घ्यायचं आहे. आणि उजव्या हाताने आपल्याला एक मूग घ्यायचा आणि तुम्हाला म्हणायचं आहे ओम गण गणपते नमहा असं म्हणून त्या आपण जे कापड ठेवलेलं आहे त्या कपड्यावरती हा मूग ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा मूग घ्यायचा, ओम गण गणपते नमहा म्हणायचं, पुन्हा त्या कपड्यावरती ठेवायचा. तर असं आपल्याला 108 वेळेला ओम गण गणपते नमहा म्हणत हे जे मूग आहेत तर त्या हिरव्या कपड्यावरती ठेवायचे आहेत. आणि यानंतर त्या कापडामध्ये त्या मुगाची आपल्याला गाठ मारून पुरचुंडी तयार करायची आहे, पोटली तयार करायची आहे. आणि गणपती बाप्पांना तुमच्या मुलाचं नाव घेऊन त्याच्या मागची इडापिडा निघून जावी, त्याची प्रगती व्हावी, त्याच्यावरील संकटे अडचणी दूर व्हाव्यात किंवा तुमच्या मुलाची जी समस्या आहे म्हणजे तुमचे मूल जर ऐकत नसेल तर तुमच्या मुलाचे नाव घ्या, हे माझे मूल आहे, हे माझे ऐकत नाही आणि तुमच्या कृपेने ते माझे सर्व काही ऐकेल, तसेच त्याचा हट्टीपणा कमी होईल, तर असा आशीर्वाद द्या म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे तर ती थोडा वेळ बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. तर अशा प्रकारे एक मूल असेल तर एका मुलासाठी करा, 2 मुले असतील तर पहिल्यांदा एका मुलासाठी करा, त्याचं नाव घ्या, त्याची समस्या सांगा, प्रार्थना करा, पुन्हा दुसरी पोटली तयार करा, दुसऱ्या मुलाचं नाव घ्या आणि अशा ह्या ज्या पोटल्या आहेत तर गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवा. 5 ते 10 मिनिटं बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला ही पोटली उचलायची आहे आणि तुमच्या मुलाच्या उशीखाली ठेवायची आहे. आता जर तुमचं मूल दूर राहत आहे म्हणजे बाहेरगावी राहत आहे शिक्षणानिमित्त, नोकरीनिमित्त, तर मग काय करायचं आहे, तर तुमच्या मुलांच्या ज्या काही वस्तू असतील तुमच्या घरामध्ये तर त्या वस्तूजवळ ठेवा. त्यांचा एखादा टेबल असेल टेबलमध्ये ठेवा. फक्त या वस्तू ज्या आहेत तर त्या चामड्याच्या नसाव्यात. चामड्याच्या वस्तू सोडून इतर वस्तूंजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी उठून स्नान वगैरे झाल्यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे आणि गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांसाठी दुर्वा, जास्वंदीचे फूल आणि गूळ खोबरे तर हे सुद्धा आपल्याला घेऊन जायचं आहे. गणेश मंदिरामध्ये गेल्यानंतर गणपती बाप्पांना त्या ठिकाणी आपण हळदी कुंकू, दुर्वा, जास्वंदीचे फूल अर्पण करायचं आहे. नैवेद्य म्हणून गूळ खोबरे अर्पण करायचे आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या मुलाची समस्या सांगून प्रार्थना करायची आहे. म्हणजे मुलाला जर नोकरी मिळावी असे वाटत असेल तर माझ्या मुलाला नोकरी मिळू द्या, तर अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे हे जे उपाय आहेत तर ते अतिशय साधे सोपे उपाय असतात, परंतु अत्यंत प्रभावशाली असतात. आणि त्यापैकीच एक म्हणजे हा 108 मुगाच्या दाण्यांचा उपाय या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. आता ही जी पोटली आहे तर ती गणपती बाप्पांच्या चरणाजवळ त्या मंदिरामध्ये तशीच राहू द्यायची आहे आणि आपल्याला घरी परत यायचं आहे. उपाय करताना आपल्याला श्रद्धेने निष्ठा ठेवून जे उपाय करायचे आहेत तर ते उपाय करायचे आहेत. अशा प्रकारे हा जो उपाय आहे अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. तुम्ही तुमच्या मुलासाठी नक्कीच हा उपाय करू शकता. मुलांच्या प्रगतीसाठी तसेच त्यांना नोकरी व्यवसायामध्ये यश मिळावे यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यांच्या जीवनातील जी काही संकटे आहेत, दुःखे आहेत ती नष्ट होण्यासाठी सुद्धा हा अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. तर आईने हा उपाय करायचा आहे. आता काही कारणाने आईला हा उपाय करणे शक्य नसेल तर घरातील ज्या काही वडीलधारी व्यक्ती आहेत म्हणजे वडील असतील, चुलता चुलती, आजी आजोबा, तर हे सुद्धा हा जो उपाय आहे तर तो करू शकतात. परंतु जर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मुलासाठी काही उपाय आईने केले तर त्याचे जे प्रभाव आहेत, त्याचे जे रिझल्ट आहेत तर ते रिझल्ट चांगले असतात, म्हणून हे उपाय आईने करायचे असतात.